पार्टीचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज.
ही आमची भूमिका आहे. त्यामुळे ही भूमिका आम्ही सतत मांडतच राहू.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी टिपू सुलतान यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केल्याच्या विधानाचे तीव्र पडसाद रविवारी पुण्यात उमटले. या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. काँग्रेस भवनासमोर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी झाली. परिस्थिती चिघळताच दोन्ही बाजूंनी दगडफेक झाली. या घटनेत दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते जखमी झाले असून काही पत्रकार आणि पोलिसांनाही दगड लागले आहेत. स्वतःला शिस्तबद्ध पक्ष म्हणणाऱ्या आणि महात्मा गांधीजींच्या मार्गाने चालणाऱ्या पक्षांची हीच शिकवण का, असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. रविवारी पंधरा फेब्रुवारीला सकाळी भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनासमोर सपकाळ यांच्या विधानाविरोधात सुमारे दीड तास आंदोलन केलं. त्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्तेही घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही पक्षांकडून घोषणाबाजी सुरू असतानाच अचानक दगडफेक झाली. यात एका महिला व एका पुरुष कार्यकर्त्याच्या डोक्याला मार लागून रक्तस्राव झाला. दोन्ही पक्षांच्या लोकांकडून दगडफेक सुरू झाल्याने परिसरात एकच धावपळ उडाली. यात काही वाहनांचे देखील नुकसान झाले. राजकीय कार्यकर्ते आता गुंडांसारखे वागू लागल्याचे दिसून येत आहे. पोलिसांसमोरच काल कार्यकर्त्यांनी धुमाकूळ घालण्याचा प्रयत्न केला. त्यांना पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाचा आणि पोलिसांचा धाकच नसल्याने या घटनेतून दिसून आले. या घटनेत रस्त्यावरील एखाद्या सामान्य माणसाला दगड लागला तर त्याने कोणाकडे न्याय मागायचा असा सवालही उपस्थित होऊ लागलाय. आंदोलन, चळवळ ही शांततेच्या मार्गाने व्हायला हवी. हिंसेच्या मार्गाने होत असल्यास त्याला आंदोलन म्हणता येणार नाही. दरम्यान परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी हस्तक्षेप करून गर्दी पांगवली. भाजप कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या पाठिंब्याने हल्ला केल्याचा आरोप करत काँग्रेसने फरासखाना पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी उपस्थित काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून महापौर मंजुषा नागपुरे यांच्यासह भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करा अशी मागणी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांच्याविरुद्ध पर्वती पोलीस ठाण्यात शनिवारी चौदा फेब्रुवारीला रात्री साडे अकराच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला. भाजपचे शहराध्यक्ष धीरज रामचंद्र घाटे यांनी पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दगडफेकीच्या घटनेनंतर काँग्रेसकडून फरासखाना पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन करत भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी भाजपकडून देखील दगडफेकीचा आरोप करत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांविरोधात परस्पर गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते.
सध्या घटनास्थळी तणावपूर्ण शांतता आहे. दोन्ही बाजूंचे नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करीत आहेत. या दगडफेकीमुळे पुण्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. काँग्रेस भवन परिसरात दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या दगडफेकीत काँग्रेसचे तीन, भाजपचे दोन कार्यकर्ते, दोन पोलीस कर्मचारी आणि दोन पत्रकार किरकोळ जखमी झाले. या घटनेनंतर दोन्ही पक्षांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे आणि काँग्रेस शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी परस्परांवर आरोप प्रत्यारोप केले. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात दोन्ही पक्षांकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. त्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. पोलिसांच्या माहितीनुसार भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, युवा अध्यक्ष दुष्यंत मोहोळ यांसह सुमारे पन्नास ते साठ भाजप कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच भाजप कार्यकर्त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, कसबा विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष गौरव बाळंदे, युवक काँग्रेसचे अक्षय जैन, सागर धावडे यांच्यासह काँग्रेसच्या कार्यकर्त्यांविरुद्धही गुन्हा नोंदवण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरती आणि पुण्यात झालेल्या या दोन पक्षांच्या राड्यावरती नेमकं काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.